श्री गुरुचरित्र अध्याय एकोणचाळीसावा. श्री गणेशाय नमः. सिद्धमने नामधारका पुढे अपूर्व वर्तले एक साठी वर्षे वांजेसी एका पुत्र झाला परियेसा. आपस्तंभ शाखेसी ब्राह्मण एक परियेसी शौनक गोत्र प्रवरेसी नामतया सोमनाथ. गंगा नामे त्याची पत्नी पतिव्रता शिरोमणी वेदशास्त्रे आचरती आपण करी परियेसा. वर्षे साठी झाले तिसी पुत्र नाही तिचे कुशी वांज म्हणून ख्यातेसी होती तया गाणगापुरी. पतिसेवा निरंतर करी भक्ती पुरस्पर नित्यनेम असे थोर गुरुदर्शना येत असे. निरांजन प्रतिदिवसी आणुनी करी श्री गुरुसी येणे परी बहुदिवसी वर्तत होती परियेसा. ऐसे असता वर्तमानी संतुष्ट झाले श्री गुरुमुनी पृच्छा करती हासोनी तया द्विज श्रियेसी. श्री गुरु म्हणती तियेसी काय अभिष्ट असे मानसी आणि तेसी प्रतिदिवसी निरांजन परोपरी. तुझ्या मनीची वासना सांगे त्वरित विस्तारून सिद्धी पावतील नारायण गौरी रमण गुरुप्रसादे. ऐकोनी श्रीगुरूचे वचन करी साष्टांग नमन विनवितसे कर जोडून निपुत्रिका मीच लोकनिंद्य. आता पुरे जन्म मज साठी वर्षे झाली सहज आम्हा आता वर दिजे पुढे उत्तम जन्म होय. पुत्रवंती व्हावे आपण अंतःकरण होय पूर्ण ऐसा वर देणे म्हणून विनवितसे तये वेळी. ऐकोनी तियेचे वचन श्रीगुरु म्हणती हासून पुढील जन्म जाणे कवन तू ते स्मरण कैचे सांग. नित्य आरती आम्हासी भक्तिपूर्वक भावेसी करिता झालो संतोषी कन्यापुत्र होतील तुझ. इह जन्मी तू ते जाण कन्यापुत्र सुलक्षण होतील निश्चय म्हणून श्रीगुरु म्हणती तियेसी. श्रीगुरु वचन ऐकून पालवी गाठ बांधूनी विनवितसे कर जोडूनी ऐका स्वामी कृपा सिंधू. साठी वर्षे जन्मासी झाली स्वामी परियेसी होत नाही विटाळसी माते कैचे पुत्र होती. अश्वत्थ सेवा बहुकाळ करिता माझा जन्म गेला विश्वास मा बहु केला होतील पुत्र म्हणूनी. पुत्र न होती इह जन्मी पुढे होतील ऐसे कामी सेवा करीतसे स्वामी अश्वत्थाची परियेसा. आता स्वामी प्रसन्न होसी इह जन्म पुत्र देसी अन्य अन्यथा नोहे बोलासी तुमच्या स्वामी नरहरी. स्वामींनी दिदला माते वर माझे मनी हा निर्धार हास्य न करी स्वामी गुरुवर. शगुन गाठी बांधिली म्या अश्वत्थ सेवा बहु दिवस करिता झाले मज प्रयास. काय देईल आम्हास अश्वत्थ सेविते मूर्खपणे. ऐकोनी तियेचे वचन श्रीगुरु म्हणती हासोन अश्वत्थ सेवा महापुण्य वृथा नोहे परियेसा. आता आमुचे वाक्य करी नित्य जावे संगमातीरी अमरजा वाहे निरंतरी. भीमरथी समागमित तेथे अश्वत्थ असे गहन जातो आम्ही अनुष्ठाना सेवा करीवो एकमने आम्हासहित अश्वत्थाची. ऐकोनी श्रीगुरूचे वचन विनवितसे ते अंगना अश्वत्थ वृक्षाचे महिमाना स्वामी माते निरोपावे. श्रीगुरु म्हणती तियेसी अश्वत्थ वृक्षाची निंदा करीसी महिमा असे अपार त्यासी समस्त देव तेथे वसती. अश्वत्थाचे महिमान ब्रह्मांड पुराणी निरूपण नारद मुनी ते विस्तारून ब्रह्मदेवे सांगितले.
ब्रह्मा सांगे नारदासी अश्वत्थ मुळी आपण वासी मध्ये वास ऋषिकेशी अग्निरुद्र असे जाना. शाखा पल्लवी अधिष्ठानी दक्षिण शाखे शूलपाणी पश्चिम शाखे विष्णू निर्गुणी आपण उत्तर वसतसे. इंद्रादिदेव परियेसी वसती पूर्व शाखेसी आदित्यदेव अहर्निशी समस्त शाखेसी वसती जाना. गोब्राह्मण समस्त ऋषी वेदादी यज्ञ परियेसी समस्त मुळांकुरेसी अस्ति देखा निरंतर. नारद म्हणे मुनिवरा त्या व्रताची ये विस्तारा सांगेन एका तत्परा विधान असे ब्रह्मवचनी. आषाढ पौष चैत्र मासी अस्तंगत गुरु शुक्रेसी चंद्रबळ नसते दिवशी करू नये प्रारंभ. या व्यतिरिक्त अनिक मासी बरवे पाहुनिया दिवसी प्रारंभ करावा उपवासी शुचिर्भूत होऊनी. भानु भौमवारेसी आतळू नये अश्वत्थासी मृगवारी संक्रांती दिवसी स्पर्शू नये पर्येसा. संधी रात्री रिक्त तिथी पर्वणीसी व्यतिपाती दुर्दिनादी वैधृती अपराह्न समयी स्पर्शू नये. सैचैल स्नान करुनी निर्मळ वस्त्र नेसुनी गंगा यमुना कलश दोन्ही आणूनी ठेवणे पारावरी. पूजा करावी कलशांसी पुण्य हवा वाचन कर्मेसी संकल्पावे विधीसी कामार्थ आपुले उच्चारावे. मग कलश घेऊनी सात वेळा उदक आणूनी स्नपन करावे जाणोनी अश्वत्थ वृक्षासी अवधारा. पुनरपी करुनिया स्नान मग करावे वृक्षपूजन पुरुषसूक्त म्हणून पूजा करावी षोडशोपचारे. त्रयमूर्तीचे असे स्थान शिवशक्ती विणे नाही जाण समस्ता ते आवाहन षोडशोपचारे पूजावे. वस्त्रे अथवा सुतेसी वेष्टावे तया वृक्षासी पुनरपी संकल्पेसी प्रदक्षिणा कराव्यात. चाले जैसे स्त्री गर्भिणी की उदककुंभ घेऊनी तैशा मंद मंद गतीनी प्रदक्षिणा कराव्या. पदोपदी अश्वमेध पुण्यजोडे फळप्रद प्रदक्षिणा समाप्त मध्य नमस्कार करावा. जन्म मृत्यू जरा व्याधी संसार भय नाश होती ग्रहदोष बाधू न शकती सहस्र प्रदक्षिणा कराव्या. पुत्रकाम्य असे ज्यासी त्याते फल होय भरवसी मनोवाक्य कर्मेसी एकभावे करावे. शनिवारी वृक्ष धरोनी जपावे मृत्युंजय मंत्रानी काळ मृत्यू जिंकोनी राहती नर अवधारा. त्यासी अपमृत्यू न बाधती पूर्णायुषी होती निश्चिती शनिग्रह न पीडिती प्रार्थावे अश्वत्थासी. अश्वत्थस्थळी स्थापन करी भक्तीसी आपले पितृ बेचाळीसी स्वर्गी स्थापी परियेसा. श्री गुरु म्हणती वांज सतीसी अश्वत्थ महिमा आहे ऐसी भावभक्ती असे ज्यासी त्याते होय फलश्रुती. आचार करी वो येणे परी संशय अंतःकरणी न धरी वृक्ष असे भीमातीरी जेथे अमरजा संगम तेची आमुचे असे स्थान. सेवा करी वो एको मने होईल तुझी मनोकामना कन्यापुत्र तुझ होतील. श्रीगुरु निरोप जेणे परी तशी सेवा करे ते नारी येणे परी तीन रात्री आराधले परियेसा. श्री गुरुसहित अश्वत्थासी पूजा करीती तिसरे दिवशी स्वप्न झाले असे तियेसी सांजेन एका एकचित्ते. स्वप्नामध्ये विप्र एक येऊनी देतो तिसी भाक काम्य झाले तुझे एक सांगेन एक करीन म्हणे. जाऊनी गाणगापुरात तेथे असे श्री गुरुनाथ प्रदक्षिणा करी हो सात नमन करी तू भक्तीसी. जे काय देतील तुझसी भक्षण करी वो वेगेसी निर्धार धरुनी मानसी त्वरित जावे म्हणे विप्र.
ऐसे देखुनी सु सुपुष्पित सेवेची झाली ते जागृत. कल्पवृक्ष असे अश्वत्थ कल्पिले फळ त्वरित होय. सेवा करुनी चौथे दिवशी आली आपण मठासी. प्रदक्षिणा करुनी हर्षी नमन केले तयवेळी. हासोनिया श्री गुरुमुनी फळे देती तिसी दोन्ही. भक्षण करीवो संतोषुनी काम्य झाले तुझे आता. भोजन करीवो तू आता त्वरित काम्य होईल तुझे सत्य. कन्यापुत्र दोघे तू ते दिले आजी परियेसा. व्रत संपूर्ण करोनी केले दान ते भामिनी. तोची दिवसी अस्तमानी झाली आपण विटाळशी. मौन दिवस तीनवरी हविषान्न भोजन करी. श्वेतवस्त्र नेसोनी नारी कौनाकडे न पाहेची. येणे परी तिनी तिन्ही निशी क्रमिल्या नारीने परियसी. सुस्नात होऊनी चौथे दिवशी आली श्री गुरुचे दर्शना. पती समवेत येऊनी पूजा करी ती एकाग्रमनी. श्रीगुरु म्हणती संतोषुनी पुत्रवंती व्हावे तुम्ही. ऐसे नमुनी श्रीगुरुसी आली आपुल्या मंदिरासी. ऋतू दिदला पाचवे दिवशी म्हणून कन्या परियेसा. येणे परिते नारी जाहली एका गरोदरी. ग्राम सकळ विस्मय करी काय नवल म्हणतसे. ऐसे नवमास क्रमोनी प्रसूत झाली शुभदिनी. समस्त ज्योतिषी येऊनी वर्तविती जातका ते. दहा दिवस क्रमोनी सुस्नात झाली ती भामिनी. कडिये बाळक घेऊनी आली श्री गुरुदर्शनासी. बाळक आणुनी भक्तीसी ठेविले श्री गुरुचरणापाशी. नमन करी साष्टांगेशी एकभावे करोनिया. आश्वासुनी श्री गुरुमूर्ती उठी बाळे पुत्रवंती. बहुत परी संतोषविती प्रेमे भावे करोनिया. उठोनी विनविती श्री गुरुसी पुत्र नाही आमुचे कुशी. सरस्वती आले घरासी बोल आपुला सांभाळावा. ऐकूनी तियेचे वचन श्रीगुरु म्हणती हासून न करी मनी अनुमान तू ते पुत्र होईल. म्हणून तिये कुमारीसी कडिये घेते प्रीतीसी. सांगता ती समस्तांसी तये कन्या कन्येचे लक्षण. पुत्र होतील बहुत इसी होईल आपण शतायुषी. पुत्राचे पौत्र नयनेसी पाहिल आपण अहोपणे. होईल इसी ज्ञानीपती चारे त्याते चारी वेद येती. अष्ट ऐश्वर्य नांदती प्रख्यात होऊनी भूमंडळी. आपण होईल पतिव्रता पुण्यशील धर्मरता. हिची ख्याती होईल बहुत समस्त इसी वंदिती. दक्षिण देशी महाराजा येईल हिचे दर्शन काजा. आणिक पुत्र होईल तुझ म्हणून श्री गुरु बोलती. श्री गुरु म्हणती तियेसी पुत्र व्हावा तुझ कैसी. योग्य पाहिजे वर्षे तिसी अथवा शतायुषी मूर्खपये. ऐकोनी श्री गुरुच्या वचना विनवितसे ते अंगना. योग्य पुत्र पाहिजे आपणा तयाची पाच पुत्र व्हावे. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती वर देती तेने रीती. संतोषुनी घरा जाती महानंद दंपतीसी. पुढे तिसी पुत्र झाला वेदशास्त्री विख्यात भला. पाच पुत्र तो लाधला नामकरणी श्री गुरुचा. कन्या लक्ष्मण श्री गुरुमूर्ती निरोपले होते जेने रीती. प्रख्यात झाली सरस्वती महानंद प्रवर्तला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नृसिंहसरस्वत्योपाख्याने वृद्धवंध्या संतानप्राप्ती नाम एकोनचत्वारिंशतमोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री gurudevdatta. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री swamisamarth.